पुण्यातील एका रहस्यमय प्रकरणाने संपूर्ण पुणे जिल्हा सध्या हादरून गेलाय. इंदापूर परिसरात एक महिला बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांकडे नोंदवली गेली. पण हा केवळ बेपत्ता होण्याचा प्रकार नव्हता, तर त्यामागे लपलेलं सत्य इतकं भयंकर होतं की खुद्द पोलीसही चक्रावून गेले आहेत. त्या महिलेचा मृतदेह तब्बल 300 किलोमीटर दूर नाशिकच्या नांदगाव घाटातील खोल दरीमध्ये सापडला. या प्रकरणातील खरा गुन्हेगार कोण, याचा शोध घेताना पोलिसांसमोर अनेक धक्कादायक खुलासे झाले. नेमकं काय होतं, कोण होतं या क्रूर हत्येच्या मागचं मास्टरमाइंड, नेमकं काय आहे हे प्रकरण, हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. इंदापूर तालुक्यातील चितळकरवाडी गावात राहणाऱ्या प्रियांका शिवाजी चितळकर हिचा 2013 मध्ये कळाशी गावातील ज्योतिराम करे यांच्याशी विवाह झालेला होता. त्यांना 2 मुलंही झाली. पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या नात्यात कटुता निर्माण झालेली होती. ज्योतिरामला आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता आणि यातूनच दोघांमध्ये सतत भांडणे देखील होत होती. ही छोटीशी वादाची ठिणगी पुढे इतकी वणव्यासारखी पसरली की त्याने एका भयंकर कृत्याला जन्म दिला. 29 जानेवारी 2025 रोजी ज्योतिराम करे याने इंदापूर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली की त्याची पत्नी प्रियांका ही बेपत्ता झालेली आहे. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली, पण त्यांना काहीतरी गडबड असल्याचा संशय आला. प्रियांका नक्कीच हरवली आहे का तिच्या सोबत काही घातपात झालाय, असा संशय व्यक्त करीत पोलिसांनी ज्योतिरामवर नजर ठेवायला सुरुवात केली. तो पोलिसांना खोटी माहिती देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता, पण इंदापूर पोलिसांनी हार मानली नाही. तपास पुढे सरकत गेला आणि पोलिसांना एक धक्कादायक माहिती मिळाली. प्रियांका हरवली नव्हती, तर तिची निर्घृणपणे हत्या झालेली होती. पोलिसांनी ज्योतिरामची कसून चौकशी केली आणि अखेर त्याने गुन्हा कबूल केला. त्याने सांगितलं की त्याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर त्याने तिचा मृतदेह नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील घाटात सुमारे 150 फूट खोल दरीमध्ये फेकून दिलेला होता. ज्योतिराम हा साखर कारखान्याला ऊस पुरवठ्यासाठी ट्रॅक्टर चालवायचा, त्यामुळे त्याला त्या परिसराची चांगलीच माहिती होती. त्याने या गुन्ह्याची योजना अगदी बारकाईने आखलेली होती आणि आपला मित्र दत्तात्रय गोलांडे याच्या मदतीने त्याने आपल्या पत्नीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली.
इंदापूर पोलिसांसमोर प्रियांकाचा मृतदेह शोधणं हे मोठं आव्हान होतं. पण 3 महिन्यांच्या अथक तपासानंतर पोलिसांनी नांदगावच्या घाटातून प्रियांकाचा कुजलेल्या अवस्थेतील सांगाडा बाहेर काढला. या प्रकरणात पोलिसांनी ज्योतिराम करे आणि दत्तात्रय गोलांडे या दोघांना अटक केली आहे. एका साध्या बेपत्ता प्रकरणाने अखेर एका क्रूर हत्याकांडाचा आता उलगडा केलाय आणि इंदापूर पोलिसांच्या चिकाटीने गुन्हेगारांना जेरबंद करण्यामध्ये सध्या यश मिळालंय.